सिटी न्यूज वसा जनसेवेचा शिवसाई परिवाराचे प्रमुख दत्तात्रय लहाणे यांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये विधवा परितक्ता महिलांसाठी एक चळवळ उभी केली असून या महिलांच्या रोजगार आणि सक्षमीकरणासाठी पावले उचलली जात आहेत विधवा परिदत्ता महिला परिषद परिचय मेळावा यासह इतर उपक्रम राबवले जात आहेत त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरातील सर्वच व्यापाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती यामध्ये विधवा महिलांना प्राधान्याने रोजगार उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली या बैठकीमध्ये शहरातील सर्वच व्यापाऱ्यांनी विधवा महिलांना प्राधान्याने रोजगार उपलब्ध करून देण्यासंदर्भात आश्वासन नव्हे तर विश्वास देण्यात आला आहे सर शिवशाही परिवाराच्या वतीने विधवा महिलांना रोजगार उपलब्ध करण्यासंबंधी बुलढाण्यात विश्राम भवन येथे सर्वांना आमंत्रित केले होतं त्यात प्रामुख्याने आमचे मित्र श्री कोठारी सर आनंद भैया असे वेगवेगळ्या सर्व उद्योग धंद्यातील व्यापारी इथे एकत्रित आले आणि डी एस सरां डी एस लाणेसरांच्या माध्यमातनं महिलांना ला प्रकारे रोजगार हा बुलढाण्यात दिला जाईल हा सर्वांनी जेव्हा मुद्दा मांडला तेव्हा सर्व प्रतिष्ठानातल्या व्यापाऱ्यांनी सर्वांनी मिळून या महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याची हमी दिलेली आहे आणि हे हमी दिल्याचबरोबर या नवीन वर्षात महिला सबलीकरणासाठी जे गव्हर्मेंट वेगवेगळे उपाय करते ते राबवले जात असतानाच लहाने सरांनी हा जो एक नवीन विषय बुलढाणा जिल्ह्यात मांडून महिलांना स्वावलंबी कसं केलं जाईल याची सुद्धा यात चर्चा झालेली आहे तर नवीन वर्षात हा जो मुद्दा डी एस सरांनी मांडला त्याबद्दल मी सर्व व्यापारी वर्गाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी जा हा प्रश्न ठेवलेला आहे आज समाजाच्या पुढे आणून त्याला सर्व आमच्या व्यापारी मित्रांनी आज सर्वांना रोजगार बुलढाण्यात उपलब्ध करून देण्याचं आश्वासन नाही तर आसपासनं सुरुवातच केलेली आहे हे मी आपल्या सर्वांसमोर माझं मत मांडत आहे विद्याविश्व हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी सर्जिकल लॅप्रॉस्कॉपी अँड ट्रॉमा सेंटर लॅप्रॉस्कॉपी वस्कॉपी शस्त्रक्रिया ब्रेस्ट सर्जरी हर...